मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय झालाय. नगराध्यक्षांचा कालावधी वाढवला जाणार आहे. अडीच ऐवजी 5 वर्षांचा आता कार्यकाळ असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गणेश टावरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गणेश, काय सविस्तर अपडेट?
नक्कीच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे नगराध्यक्ष पदाचा जो कालावधी 2.5 वर्षाचा होता तो आता 5 वर्षाचा करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना फायद्यासाठी मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना गती देण्यासाठी दूध विभागाने आहे ते 150 कोटी ची मान्यता आहे ते देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी खरं तर 37,000 कोटी रुपयाच्या खर्चालाही मान्यता देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज हे महत्त्वाचे निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत.
गणेश, या संदर्भात आपल्याकडून अपडेट घेत राहू, परंतु एक बातमी सुद्धा, नगराध्यक्षांचा कालावधी जो आहे तो वाढवण्यात आला आहे. अडीच ऐवजी आता 5 वर्षांचा कालावधी असणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे.